ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
भुईबावडा गावच्या शिमगोत्सवाची सांगता सरत्या खेळानं झाली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या उत्सवाची क्षणचित्र ड्रोन कॅमेऱ्यातून तेजस पाटेकर यांनी कैद केली आहेत. ही दृश्य खास तुमच्यासाठी.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. अरमज हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. अरमज हौलूचे पाटला बसलाच कवर बाजूला. घरान बसून शिकाय र करतात हनुमान राजू बेवरा.
ए हौलाय कोबी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वरसाची.
अरे माझे जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला, अरे माझे जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला, घरा तुझे झैल्यान पूर्णाच्या पोल्या आना आम्हाला खायला.
रंगन रंगीली फुलांचा झिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
हे घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला, घुमटवाल्या दादा बघितस कंचे पोरीला, बेसकालचा घुमट वाजीवर दादा पोरा बघा कशी नाचतात. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
रेचला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा.
रेचला हवली भोवती नाचा हो, हवली भोवती नाचा.
न चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला.
रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला.
पेंडबाजे वाजवून सारे नाचा हो, वाजवून सारे नाचा.
बाजे वाजवून सारे नाचा हो, वाजवून सारे नाचा. बाजे वाजवून सारे नाचा हो, वाजवून सारे नाचा.
अगो हवलय उभी केली तलियाचे पारी,
अगो हवलय उभी केली तलियाचे पारी.
खारी कर नाचू लागले घुमटाचे नादानू,
खारी कर नाचून निघाले घुमटाचे नादानू.
नकोलनी नाचू निघाल्या शिमग्याचे हौली,
कोलनी नाचून निघाल्या शिमग्याचे हौली.
अशा उरविती रंगांच्या पिचकारी,
अशा उरविती रंगांच्या पिचकारी.
अगो हवलय पुशे गंगा तलियाची जागा,
अगो हवलय पुशे गंगा तलियाची जागा.
अगो तल बांधिले नीतल्या काचूच,
अगो तल बांधिले नीतल्या काचूच. अगो तल बांधिले नीतल्या काचूच. अगो हवलय पुशे गंगा तलियाची जागा.
अगो तल बांधिले नीतल्या काचूच.
अगो तल बांधिले नीतल्या काचूच. अगो तल बांधिले नीतल्या काचूच. अगो तल बांधिले नीतल्या काचूच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.